आपल्यासमोर एक आगळा वेगळा प्रयत्न करत आहे. जेव्हा आपण समाजामध्ये वावरतोय तेव्हा एक सामाजिक बांधिलकी आपली असते. आज पूर्ण संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, संपूर्ण भारतामध्ये एकच मुद्दा गाजतोय, तो होणारा आपल्या महिला आई बहिणींवरचा अत्याचार. जय गणेश गोविंदा पथक आपल्या या मनोऱ्याच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतोय आणि तो संदेश आहे, आपला जो महाराष्ट्र आहे तो शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आमच्या महिला ह्या पहिल्याही सक्षम होत्या, आता पण सक्षम आहेत. फक्त गरज आहे ती छत्रपती शासनाची. हा एक संदेश जय गणेश गोविंदा पथकाच्या माध्यमातून तमाम चिपळूणकरांना दिला जातोय. आमची महिला कधीही अबला नव्हती, ती सशक्तच होती. फक्त गरज आहे ती फक्त छत्रपती शासनाची. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.
या फिरत्या मनोऱ्यासाठी माननीय आमदार शेखरजी निकम सर यांच्याकडून रोख पारितोषिक 2000 रुपये आणि सरांचे कट्टर समर्थक माननीय सचिन पाटेकर साहेब यांच्याकडून रोख पारितोषिक 500 रुपये.